मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे लढवय्या सैनिक, निष्ठावंत मनसैनिक, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सोलापूर जिल्हा. आगामी नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल सावंत यांनी आपला गट मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. यासाठी विविध पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी आपल्या बाजूने वळवण्यासाठी ताकद लावली असून पंढरपुरातील युवा नेते छत्रपती संभाजी महाराज तालीम संघाचे अध्यक्ष माऊली काळे यांना आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश दिला. येत्या नगरपरिषद निवडणुकीत अनिल सावंत हे पूर्ण क्षमतेनं उतरणार असून त्याची जोरदार तयारी त्यांनी आत्तापासूनच सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून बऱ्यापैकी मतं मिळवली होती. त्यामुळे त्यांना या मतदारसंघात आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपरिषद निवडणुकीत भविष्य दिसत आहे. माऊली काळे यांना आता आपण भावी नगरसेवक म्हणू शकतो आणि ते पक्षासाठी फायदेशीर ठरतील असा आशावाद अनिल सावंत यांनी व्यक्त केलाय. तर अनिल दादांनी माझ्यावर टाकलेला विश्वास मी सार्थ करून तन मन धनानं पक्षाचं कार्य करीन असं वचन माऊली काळे यांनी पक्षप्रवेश करताना दिलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल सावंत यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच माऊली काळे यांचे सहकारी मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पंढरपूर शहरातलं एक उमलतं नेतृत्व माऊली आबा काळे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या गटामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचं काम पंढरपूर शहरासाठी खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. गरजूवंतासाठी अहोरात्र आबांनी काम केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबांच्या माध्यमातून पंढरपूर शहरासाठी एक चांगलं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालंय, त्याचा आज आनंद आम्हा सगळ्यांना आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट हा मोठा होताना दिसतोय. प्रत्येक गावातले, शहरातले आणि जिथं जाईल तिथं लोकांचा ओढा आमच्याकडे येण्याचा आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या सर्व नगरपालिका असतील, तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, येणाऱ्या काही ग्रामपंचायत असतील, या सर्व निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि चांगल्या पद्धतीची लोक आज आमच्याकडे येऊन काम करण्याची इच्छा व्यक्त करतायत. त्याच पद्धतीने आज आबांच्या माध्यमातून एक संधी आम्हाला मिळाली आणि नक्कीच त्या संधीचा आबा चांगल्या पद्धतीने उपयोग करतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचे पक्षाचे अध्यक्ष पवार साहेब असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, सुप्रियाताई असतील, रोहितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही काम करतो. त्याच माध्यमातून आबांना एक चांगल्या पद्धतीचं पद त्यांच्याशी बोलून आम्ही लवकरात लवकर त्यांना देऊ आणि त्यांच्याकडनं अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं काम होईल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबा फक्त एक काम करणारा कार्यकर्ता नसून नगरपालिकेमध्ये एक चांगल्या पदावरती आपल्याला दिसतील.
आज या पक्षात प्रवेश केलाय, काय सांगाल पुढे?
अनेक कामं मी तालमीचे केले, परत सामाजिक काम भरपूर करत असताना काय आणि अडचणी थोडी थोडी पण दादाच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी आपल्या राष्ट्रवादीचं काम चालू केलेलं आहे. भरपूर ताकद आम्ही राष्ट्रवादीची वाढवू व दादाच्या माध्यमातून आम्ही भरपूर कामं पंढरपूर शहराची करू. दादा असे व्यक्तिमत्व आहे की मोठी ताकद आमच्या मागे उभा करतील.
पंढरपूर शहराला शेकडो कोटी रुपयांचा निधी येऊन देखील या शहरामधल्या तरुणांमध्ये एक नाराजी, एक अस्वस्थता दिसून येते. अशा वेळेला आज आपल्या समवेत शेकडो तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या भावनांचा पाठपुरावा तुम्ही कशा पद्धतीने शासन दरबारी करणार?
करणार की आम्ही प्रश्न मांडणार सगळं पूर्ण मित्रांसोबत घेऊन, दादांसोबत, विचाराने एकामेकाच्या सगळं.
नगरपालिकेत प्रतिनिधित्वाची संधी मिळणार असं म्हटलं जातं, काय सांगा?
आता बघू पुढे काय.
येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांना ती संधी मिळेल असा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आबांच्याकडनं काम होईल अशी इच्छा.
सर्वसामान्यांचे प्रश्न विधान भवनात मांडणारा नेता, शेतकऱ्यांचा सखा, सर्वसामान्यांचा पाठीराखा, दूरदृष्टी असणारं लाडकं व्यक्तिमत्व माननीय आमदार अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार अभिजित आबा पाटील, मित्र परिवार पंढरपूर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पंढरपूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.